MAHA NEWS 7च्या प्रादेशिक बातमीपत्रामध्ये बघूया महत्त्वाच्या काही घडामोडी. रामटेक तालुक्यातील बोथिया पालोरा जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीसह संपूर्ण रामटेक तालुक्यात नरेगा मार्फत करण्यात येणाऱ्या रेन वॉटर हार्वेस्टिंग योजनेत झालेल्या 82 लाख रुपयांचा घोटाळ्याबाबत 4 सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. या भ्रष्टाचाराची बातमी MAHA NEWS 7 चॅनलने प्रकाशित केली होती आणि 3 जुलै रोजी सायंकाळी गटविकास अधिकारी जयसिंग जाधव यांनी तपास समितीची घोषणा केली व चौकशी समिती 4 जुलै रोजी केलेल्या भ्रष्टाचाराची पाहणी करण्याकरिता घटनास्थळी दाखल झाले. रामटेक पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीसह शाळा, समाजभवन, अंगणवाड्यांमध्ये मनरेगा व नरेगा योजनेअंतर्गत जलसंचयन योजनेत 82 लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप मुसेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देवेंद्र डोंगळे यांनी केला होता. काही कारणास्तव 5 महिने उलटूनही रामटेक गटविकास अधिकारी जयसिंग जाधव यांनी करण्यात आलेल्या आरोपाची पाहणी केली नाही. मात्र हे प्रकरण विविध प्रसार माध्यमांमध्ये आल्यानंतर अधिकाऱ्यांना चौकशी समितीची घोषणा करावी लागली.
सालई गावातच पुन्हा परत आल्यानंतर इथले अपूर्ण काम पूर्ण झालेले दिसले. मात्र 4-5 दिवसापूर्वी यांनी हे काम अपूर्ण काम पूर्ण केले. चारही दिवस झाले नाही, कारण की 28 तारखेलाच आपण आलो होतो. आजची 4 तारीख आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. चौकशी येणार आहे, पंचायत समितीचे काय अधिकारी येणार आहेत, यांच्यापूर्वीच त्यांनी ठेकेदार आणि इंजिनियरने हे काम तात्काळ पूर्ण केलं. ओबडधोबड तितकं काही म्हणजे परफेक्ट काम नाही आहे आणि हे सर्व तुमच्या चॅनलमुळे हे घडून आलेलं आहे. परंतु MB आणि बिल 31/3/2024लाच केलेलं आहे, तरी याची सखोल चौकशी होऊन आपल्याकडे व्हिडिओ आहे, आपल्या चॅनलकडेही व्हिडिओ आहेत, तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्ही मिळवून मॅच करून हे प्रकरण धरून ठेवा आणि भ्रष्टाचारी इंजिनियरला तात्काळ बरखास्त करण्याची माझी मागणी आहे.
आज मनरेगामध्ये देवेंद्र डोंगरे यांनी जी तक्रार केली होती त्याची चौकशी केलेली आहे. सालईला आपण बघत आहोत, हे काम पूर्ण झालेलं आहे. पुसदामध्ये ऑनगोईंग काम आहे, तर हे जे काम आहेत ऑनगोईंग आहे. सदर कामाचे साहित्य ग्रामपंचायतला आलेले आहे. जे मूल्यांकन शाखा अभियंता यांनी केले ते.